चळवळीत आहे की आमचा कांबळे लय हुशार, ते कधीच नाही रडला, नुसताच कणला. हा करून. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली. कांबळे शाळेत गेला, मास्तरनं फळ्यावर सरस्वती काढली, पण कांबळेनं पाटीवर सावित्री काढली. आता टाळी महत्वाची होती. धन्यवाद. म्हणजे कांबळे सावित्री काढली या वाक्यावर टाळी यायला लागली होती ना, तरी तुम्ही शांत. बरं, एखाद्याला वाजवायची होती तरी तू शांत. तू बोल. मला माहिती आहे, मी कुलकर्णी असतो तर लय मोठा झालो असतो, जोशी असतो तर लय मोठा झालो. बरं, मी ते बी प्रयत्न केला. मी एकदा एकाला नाव सांगितलं, मी नितीन कुलकर्णी. तो म्हटला, कुलकर्णी एवढा काळा नसतो, तू निघ म्हणला. त्या त्या समाजातला तो कलाकार, तो समाज कसा त्याला मोठा करतो, हे ते तिकडनं आम्ही केव्हा शिकणार? ग्रंथ वाचले, पान चाळताना फक्त एवढीच चूक झाली, बोटाला जिभेवर न्यावं लागलं. मी धर्मालाच ठुपका लावला आणि मी माणूस झालो. मी परवा घर रंगवताना रंगांचीच फार भीती वाटली. लोक हरामी, घराचा रंग बघून माणसाची जात ठरवतात, म्हणून मी अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीलाच चुना लावला आणि मी माणसात आलो. हे माणसात येऊन भारतीय होण्याचं फार गरजेचं आहे. तुमच्या आमची आजची पिढी इतकी मागं राहिलेली आहे साहित्यात, सांस्कृतिक क्षेत्रात, विचारांच्या क्षेत्रात. मागच्या महिन्यात याच महाराष्ट्रातल्या सेन्सॉर बोर्डानं एका चित्रपटात नामदेव ढसाळांच्या विद्रोही कविता वापरल्या म्हणून त्या पिक्चरला बंदी घातली. तो दिग्दर्शक सेन्सॉर बोर्डाकडे गेला. त्यानं सांगितलं, या कविता कवी नामदेव ढसाळांच्या आहेत, ते डायलॉग म्हणून आम्ही वापरले. आणि सेन्सॉर बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी विचारलं, कोण नामदेव ढसाळ? नामदेव ढसाळ कोण आहे? हा प्रश्न 2025 मध्ये सेन्सॉर बोर्ड विचारतोय आणि तुमच्या आमच्या मेंदूला भनक सुद्धा यायची नाही. म्हणून मी मागच्या महिन्यात पुण्यात सदाशिव पेठेत कलाकार कट्ट्यावर कार्यक्रम घेतला, मी महाराष्ट्रातला पहिला.
तिथं बी हीच बॉम्ब. मला वाटलं अख्खा समाज येईल, 60 जणच आले. या, यांना सांगू नामदेव ढसाळ कोण, यांना सांगू आंबेडकर कोण, यांना सांगू फुले कोण. नाही ती येते. हे सकाळी जातील, आता घरी जातील, यांनी काय बनवलेलं असेल तर ती खातील. पुन्हा ते आता घड्याळ बघतायत, शेवटच्या 5 ओव्हर तरी बघायला मिळतील अशा अवस्थेत काही जण आहेत. कुणाच्या अर्धी राहिलेली आहे. दोन पेगवरनं तो आलाय, तुम्ही दारात गेल्यामुळं तेवढी लावून त्याला तिथं पडायचं आहे. पुन्हा तो आता स्वप्नात आता ते 14 एप्रिलचा त्याला डीजे ऐकू येतो, तो नाचणार आहे गोधडीतल्या गोधडीतच. आणि अशा ह्याच्यात आंबेडकरांची जयंती साजरी करताना एक आंबेडकरांचा नवा विचार कसा पेरता येईल, संविधान कसं मजबूत करता येईल, या देशात शांतता कशी राहील, या संपूर्ण बुद्ध कसा येईल, यासाठी प्रयत्न करणारी एखादी नवीन पिढी जन्माला येईल का? इयत्ता सातवीच्या वर्गात असतानाची ही गोष्ट, तो दिवस आठवतो अजूनही स्पष्ट. शोएब माझा मित्र होता. घराजवळ घर होतं, काळजाला उघडं दार होतं. त्या दिवशी त्याचा हात माझ्या हातात, माझा हात त्याच्या हातात, पाठीवर दप्तर होतं. शाळेत निघालो तेव्हा चौकात आलो आणि सगळी दुकानं धडाधड बंद झाली. रक्तबंबाळ डोक्यानं कोणीतरी धावत पळत गेलं. दंगल झाली, दंगल झाली, दंगल झाली. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो. आम्ही घाबरून एका टपरीआड दडलो तेव्हा आम्ही बघितलं, माणसं माणसांना कापत होती, एकमेकांची जात तापत होती. तेवढ्यात शाळेचं गेट बंद होताना दिसलं. तसा शोयब्या आनंदानं उड्या मारत बोल्या, "काल्या, ये दंगल इतनी अच्छी भी होती है क्या? देख ना, दंगल ने तो कमाल कर दिया, स्कूल का गेट ही बंद कर दिया. छुट्टी मिली है, चल ना ओढे में जाके मच्छी पकड़ेंगे." आम्ही धावत पळत ओढ्याकाठी आलो तेव्हा ओढ्याचं पाणी लालभडक झालेलं. लाल भडक झालेल्या पाण्यात पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत शोयब्या हुंदक्या देत बोल्या, "काल्या, ये दंगल इतनी गंदी भी होती है क्या? ये दंगल दंगल क्या होता है?" मी म्हणालो, "शोएब, आमची माणसं तुम्हाला मारतात, तुमची माणसं आम्हाला मारतात." शोएब्या बोल्या, "फिर आज दंगल दंगलच खेलेंगे." मी म्हणालो, "शोएब, दंगल खरी खरी झाली पाहिजे. तुमची डोकी फुटली पाहिजेत, आमची टाळकी सुजली पाहिजे."
दंगल समजून घेतली पाहिजे. तू तेरे आदमी ला, मी माझी माणसं आणतो. मग त्याचा हुसेन आला, नूर आला, महमद आला, माझा सुभाष आला, गणेश आला, राम आला. आणि सुरू झाली त्या ओनाड माळावर दंगल. तिकडनं दगड इकडं, इकडनं दगड तिकडं. ते रक्तबंबाळ, आम्ही रक्तबंबाळ. ते कोसळले, आम्ही कोसळलो. तेव्हा जखमी झालेला शोयब्या रांगत रांगत जवळ येऊन मला मिठीत घेत बोल्या, "काल्या, लग्या क्या? ये दंगल गंदी होती है, वापस खेलने का नहीं, शाम को घर में आ जा, अम्मी ने बिरयानी बनाई है." मी म्हणालो, "शोएब, तेरी माँ के हाथ की बिर्याणी मुझे बहुत अच्छी लगती है." शोएब्या म्हणाला, "तुझ्या आईच्या हातची पुरणपोळी मला आवडते." आम्ही घरी आलो तेव्हा टीव्हीवर बातम्या दंगलीच्या. कुणाची तरी सत्ता हादरली होती. विरोधक आक्रमक होत होते. कर्फ्यूच्या ऑर्डरी, ॲम्ब्युलन्सचा आवाज, जखमींची संख्या समजत नव्हती, मरणाऱ्यांची कळत नव्हती. आणि अंगणात टाकलेल्या पलंगावर त्याचा आब्बा आणि माझा बाबा दोघात एक चिलीम ओढत बसले होते. आता 25 वर्ष झाली त्या दंगलीला. त्याची मिशी विना दाढी वाढली, माझी मिशी सकट दाढी वाढली. तो मशिदीतून बाहेर येतो, मी मंदिरातून, विहारातून बाहेर येतो. आता फक्त एकमेकांकडे बघून ओळखीचंच हसतो आम्ही. आता फक्त एकमेकांकडे बघून ओळखीचंच हसतो आम्ही. परवा सहज त्याच्या दुकानावर मटण आणायला गेलो तेव्हा शोएब्या दिसला सुरीला धार लावताना, पायात बोकड धरलेला. आणि मला आठवली ती दोस्ती, आठवली ती दंगल, आठवली ती शाळा. मी सहज त्याला चिडवत खिजवत म्हणालो, "क्या बे शोएब्या, भूल गया क्या स्कूल, भूल गया क्या बचपन, भूल गया क्या दंगल? तू तो साला अभी बड़ा आदमी हो गया." तसा शोएब्या पुन्हा डोळ्यात पाणावत हुंदक्या देत बोल्या, "काल्या, बडे हम नहीं, साला ये धर्म बडा हो गया." असं म्हणत बोकडाच्या नरड्यावर सुरी कचकन फिरली आणि ते जात नसलेलं बोकड तडफडून मरत होतं. ते मरताना कुठला धर्म निभावत होतं हे राम जाने, अल्लाह जाने, राम जाने, अल्लाह जाने. आंबेडकर जयंतीला तुम्ही मला बोलवलं, शेवटपर्यंत सुरुवात जो असा माहोल झाला होता, शेवटी धुरळा उठेपर्यंत तुम्ही बसला. एकदा जोरदार आवाजात धन्यवाद तुम्हाला सर्वांना. 14 आंबेडकरांच्या ज्ञान सूर्याच्या जन्मदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.